मित्र, सकाळी एकदा मी कार्यक्रमाची सुरुवात करताना तुमच्याशी बोललेलो आहे. ज्यावेळेला कार्यक्रमाची सुरुवात झाली त्यावेळेला साधारणपणे शंभर एक मुलं हॉलमध्ये होती आणि त्यामुळे बोलायला सुरुवात करताना मला गेल्या महिन्याभरात आमच्या सगळ्या लोकांनी केलेले सगळे श्रम आठवले आणि रात्रीच्या बारा वाजेपर्यंत लोकांनी बसून केलेला पत्रव्यवहार आणि या सगळ्यांच्या मागे केलेली मळमळ ही सगळी आठवल्यानंतर काही क्षणांपुरता मला असा प्रश्न पडला की कशासाठी करायचं आपण हे सगळं? हजार एक लोकांना तुम्ही पत्र पाठवाल, लोकांना फोन कराल आणि हे सगळं मराठी भाषेचं काम आपल्या सगळ्यांचं आहे असं म्हणाल, पण ज्यांच्यावर मराठीचं काही बरं करण्याची व्यवसायसिद्ध जबाबदारी आहे अशाही माणसांना ते आपलं वाटत नाही, असं एक क्षण मला वाटलं. आणि मग नंतर आम्ही आमच्या गप्पांमध्ये जे नेहमी म्हणतो की मराठीचं काम काही आपण कुणावर उपकार म्हणून करत नाही, आपल्याला हौस आहे मराठीचं बरं आपल्या हयातीत व्हावं आणि मग आपण मरावं अशी आपली इच्छा आहे, या एका उर्मीनं आपण करतो. त्यामुळे आपण हे करत राहिलं पाहिजे आणि जसजसे जुने सांधे तुटत जातात तसतसं नव्या मार्गांवर नवी नवी माणसं एकत्र आणून आपण केलं पाहिजे. माझ्याकडे जी जबाबदारी आहे, मी काही तुम्हाला आमच्या अनेक आंदोलनांच्या यशस्वीतेबद्दल वगैरे सांगत नाही. माझ्या मनामध्ये जी भावना आहे ती अशी आहे की दहा बारा कोटींच्या मराठी समाजामध्ये या राज्याला पन्नास वर्ष झाल्यानंतर कोणाला तरी मराठी अभ्यास केंद्र नावाची संस्था काढावी लागते, हेच मुळात वाईट आहे. दोन तीन पिढ्यांचे मराठीचे प्रश्न आपण असे लोंबकळत ठेवले, ते प्रश्न सोडवण्याचे कोणतेही मार्ग आपण निर्माण केले नाहीत. मराठी टाळून पोट भरता येत असेल, मराठी टाळून उत्कर्ष होत असेल तर आपण ते करत गेलो आणि मग त्याच्यासाठी लागणारी तत्वज्ञानं बनवत गेलो. अशा प्रकारचा कमालीच्या अनास्थेने भरलेल्या मराठी समाजामध्ये आज आपण काम करतो. पण हे सगळं करत असताना, ही सगळी नकारात्मक बाजू मी तुम्हाला सांगत असताना, हे सगळं गेल्या नऊ वर्षामध्ये आम्ही सगळे एकत्र आलो. नऊ वर्ष, दोन हजार दोनला मी आणि डॉक्टर प्रकाश परब सर माझे मराठीचे शिक्षक होते कॉलेजमध्ये, आम्ही त्याच्यानंतर चळवळीतले कार्यकर्ते म्हणून एकत्र आलो आणि गेली नऊ वर्ष आम्ही कमी अधिक प्रमाणात काम करतोय, संघटनात्मक स्वरूपात गेल्या तीन चार वर्षामध्ये काम करतोय. एवढ्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारला वाकवून आम्ही मराठी राजभाषा विभाग करण्यास त्यांना भाग पाडलं. बॅचलर ऑफ मास मीडियाचा अभ्यासक्रम जो फक्त इंग्रजीमध्ये होता आणि जो मराठीमध्ये असणारच नाही अशी दक्षिण मुंबईतल्या काही लोकांची धारणा होती, तो आम्ही त्यांना मराठीतनं करायला भाग पाडलं. मुंबई विद्यापीठाला सर्व कॉलेजेसमध्ये भाषा आणि वाङ्मय मंडळ अनिवार्य करायला भाग पाडलं. सगळ्या विद्यापीठांना आणि शिक्षण व्यवस्थेतल्या लोकांना मराठीच्या साहित्य समीक्षेच्या अभ्यासक्रमांच्या पलीकडे अभ्यासक्रम आहेत याची दखल घ्यायला भाग पाडलं. शासनाला युनिकोड नावाचा शब्द माहीत नव्हता, त्या युनिकोडच्या वापराच्या बद्दल सरकारला वेळोवेळी जाब द्यायला भाग पाडलं. एवढंच नाही तर बँकांच्या एटीएम मध्ये अवघ्या दोन वर्षांपूर्वीपर्यंत मराठीचा पर्याय अगदी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये सुद्धा नव्हता, तो अनेक बँकांना आम्ही एटीएम मध्ये मराठीचा पर्याय द्यायला भाग पाडला. मोबाईल कंपन्यांच्या वर्ड सर्व्हिसेसमध्ये त्यांच्या I V R सेवांमध्ये लोकांना मराठीतनं बोलायला भाग पाडलं. आमची भूमिका अशी आहे की केलं पाहिजे, केल्याने आज होईल उद्या होईल पण होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या दोन तीन पिढ्यांनी त्यांना न मिळणाऱ्या प्रतिसादापोटी त्यांना जो उद्वेग आलेला आहे, त्यांना जी पराभूतपणाची जाणीव आहे, मी आमच्या सगळ्या मित्रांना नेहमी सांगतो की आपल्या हयात मराठीचे प्रश्न तीनशे वर्षांनी सुटून उपयोगाचं नाही, मराठीचे प्रश्न आपल्या हयातीत सुटलेले आपल्याला दिसले पाहिजेत आणि या दृष्टीनं आपण कामाची आखणी केली पाहिजे. मला असं वाटतं की हे सगळं या सगळ्या प्रश्नांचा विचार आत्ता आत्तापर्यंत आपण असं मानायचो की मराठीचे शिक्षक, मराठी वाङ्मय मंडळामध्ये काम करणारी मुलं यांनी तो केला पाहिजे. मला असं वाटतं की मराठी भाषेचं बरं वाईट करण्याची जबाबदारी सबंध मराठी समाजावर आहे. मी पॉलिटिकल सायन्स हा विषय शिकवतो. जेव्हा मी पहिल्यांदा दोन हजार दोन साली मराठी आणि माहिती तंत्रज्ञानाच्या वादामध्ये आलो तेव्हा मला खूप शिक्षकांनी मराठीच्या विचारलं की तुझा काय संबंध आहे मराठीशी, तू तर पॉलिटिकल सायन्स शिकवतो. हे त्यांच्या आकलनाचंही प्रतीक आहे, तो एक भाग सोडा, पण महत्त्वाचा भाग असा की मराठीची चळवळ ही सगळ्यांची आहे, सर्व पातळीवरच्या मराठी माणसांची आहे. आणि आम्ही का मुलांमध्ये काम करतो, कारण आम्हाला असं दिसतं की ही जी मराठी मुलं आहेत एकीकडे अपराधगंडाने, एकीकडे न्यूनगंडाने आणि काहीशा गोंधळलेपणानं ती मुलं आज फिरतायत. या मुलांना जर आम्ही हे सांगू शकलो की मराठी ही फक्त अस्मितेची आणि कोणाच्या तरी कानफटात मारण्याची भाषा नाही, मराठी ही पोटाची भाषा आहे, मराठी ही ज्ञानाची भाषा आहे आणि मराठी म्हणून जिचा अभिमान वाटायला हरकत नाही अशी भाषा आहे, हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या कामातनं करतोय. ज्ञानेश्वरांनी सातशे वर्षांपूर्वी काय केलं याच्यापेक्षा आणखी सातशे वर्षांनी मराठीचं काय होईल याच्यात मला जास्त स्वारस्य आहे. आणि म्हणून ही मराठीची आजची आणि उद्याची चळवळ आहे, स्मरणरंजनात रमलेल्या माणसांसाठी ही चळवळ नाही. आणि म्हणून जसा जशी आरती आणि तुषारसारखी तरुण मुलं आमच्या बरोबर आहेत, तसे दत्ता पवारांसारखे त्यांच्या ऐन उमेदीच्या दिवसांमध्ये मराठी माणसांच्या उपेक्षेमुळे दुखावले गेलेले आणि तरीही लढत राहणारे ज्येष्ठ पिढीतले कार्यकर्ते आहेत. मला आपल्याला अशी विनंती करायची आहे की हे काम मराठी अभ्यास केंद्राच्या मक्तेदारीचा भाग नाही. आम्ही हे मराठी समाजाच्या सत्सद विवेक बुद्धीचे वाहक म्हणून काम करतो आणि आमची ताकद कमी आहे, पण आमचा आवाज पक्का आहे. आमचा जर आवाज पक्का नसता तर गेल्या चार वर्षामध्ये मी तुम्हाला उदाहरण सांगतो, जेव्हा कधी मराठी अभ्यास केंद्राच्या प्रतिनिधींचं नाव सरकार दरबारी एखाद्या कार्यक्रमासाठी जातं सरकारच्या मुलाखतींच्या कार्यक्रमात जातं तेव्हा ते इमाने इतबारे कापून टाकलं जातं. इतकी सरकारला मराठी अभ्यास केंद्राच्या प्रतिनिधींची दहशत आहे. पण ही दहशत कोणाबद्दल आहे मला सांगा? ही मराठीच माणसांविरुद्ध आम्ही लढतोय. इथे मंत्रालयात बसलेले लोकही मराठी आहेत, गावोगावच्या जिल्हा परिषदांमध्ये आणि ठिकाणी बसलेले लोकही मराठी आहेत. आपल्याच माणसांविरुद्ध लढून आणि जखमी होण्यात काही फार आनंदाचा भाग नाहीये. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की तरुण पिढीनं मराठीचं हे काम आपलं मानलं पाहिजे आणि लढलं पाहिजे. पराभूतपणा, निराशावाद या सगळ्या चळवळीमधल्या अपरिहार्य गोष्टी आहेत. पण आम्हाला असं वाटतं की ज्याला लढायचंय त्याला पराभूत होतोय असं म्हणण्याचा अधिकार नाही, त्याला निराश होण्याचा अधिकार नाही. आमची जी काही निराशा आहे ती आमच्या आठ दहा लोकांपुरती आम्ही मर्यादित ठेवतो. जेव्हा आम्ही तुमच्याकडे येऊ, जेव्हा आम्ही समाजापुढे येऊ, तेव्हा आम्ही हेच सांगणार आहोत की मराठीचं जग आमच्या हयातीत बदलेल आणि आम्ही ते आमच्या प्रयत्नांनी बदलू. ते बदलावंच लागेल, इतपत ताकद आणि इतपत ऊर्जा आमच्यात आहे आणि मराठी समाजात आहे असं मला वाटतं. धन्यवाद.